मित्रांनो नमस्कार, Only GR या यूट्यूब प्लॅटफॉर्मवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर बघा, SEBC संदर्भात अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसला जो सामान्य प्रशासन विभागामार्फत म्हणजेच महाराष्ट्र शासनाच्या सामान्य प्रशासन विभागामार्फत जो GR प्रसिद्ध झाला होता तो आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर बघा, महाराष्ट्र राज्यातील सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्गांकरिता म्हणजेच SEBCसाठी आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीसच्या अंमलबजावणीच्या अनुषंगाने द्यावयाचे जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र प्रदान करण्याबाबत मार्गदर्शक सूचना. तर या GR अन्वये मित्रांनो नॉन क्रिमिलेअर आणि कास्ट सर्टिफिकेटसाठी म्हणजेच SEBCसाठी जे जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र प्रदान करण्यात येणार आहे त्या मार्गदर्शक सूचना या GRद्वारे त्यांनी दिलेल्या आहेत. तर बघा, शासन शुद्धीपत्रक संदर्भीय क्रमांक एक येथील शासन परिपत्रकातील परिशिष्ट अ तसेच संदर्भीय क्रमांक दोन येथील शासन शुद्धीपत्रक क्रमांक दोन हजार चोवीस आरक्षण तीन दिनांक पंधरा मार्च दोन हजार चोवीस रद्द करण्यात येत असून सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास वर्ग प्रवर्गाकरिता जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र देण्यासाठी याद्वारे सुधारित परिशिष्ट अ व परिशिष्ट ब स्वतंत्र पृष्ठावर विहित करण्यात येत आहे. तर बघा, सामान्य प्रशासन विभागामार्फत पंधरा मार्च दोन हजार चोवीसला जे शुद्धीपत्रक निघालं होतं मित्रांनो SEBC आरक्षण संदर्भात, ते या GRद्वारे रद्द करण्यात येत आहे आणि या GRद्वारेच आता नवीन जात प्रमाणपत्र आणि नॉन क्रिमिनल क्रिमिलेअर प्रमाणपत्र SEBCसाठी जे देण्यात येणारे सुधारित परिशिष्ट अ व परिशिष्ट ब या GRमध्ये त्यांनी दिलेले ते देखील आपण बघणार आहोत. तर बघा, हे परिशिष्ट अ असणारे हे कास्ट सर्टिफिकेटसाठी असणार आहे. तर या ठिकाणी बघा, जे डॉक्युमेंट्स आहे व्हेरीफाईडसाठी एक दोन तीन चार म्हणजे तुम्ही एल सी त्याचप्रमाणे उत्पन्नाचा दाखला जे काही डॉक्युमेंट्स जोडणार आहेत ते या ठिकाणी तुमचे व्हेरीफाय म्हणजेच तपासले जाणार आहेत आणि त्या अनुषंगाने कास्ट सर्टिफिकेट आणि नॉन क्रिमिलेअर तुम्हाला नॉन क्रिमिलेअर सर्टिफिकेट प्रदान करण्यात येणार आहे. तर या ठिकाणी बघा, नमुना दिला आहे, This is to certify that Shri Shrimati Kumari dash son daughter of, हे हा फॉर्मॅट तुम्हाला माहितीच असेल मित्रांनो. तर अशा पद्धतीने परिशिष्ट अ दिलेलं आहे आणि त्याच पद्धतीने परिशिष्ट ब हे नॉन क्रिमिलेअरसाठी त्यांनी या ठिकाणी दिलेलं आहे. बघा, नॉन क्रिमिलेअर सर्ट सर्टिफिकेट परिशिष्ट ब. तर अशा पद्धतीने हे सुधारित शुद्धीपत्रक जे मित्रांनो ते अठ्ठावीस जून दोन हजार चोवीसच्या GRद्वारे त्यांनी सामान्य प्रशासन विभागामार्फत महाराष्ट्र शासनाने वितरित म्हणजेच प्रकाशित केलेलं आहे. तर अशा पद्धतीने या व्हिडिओमध्ये एवढीच माहिती होती. धन्यवाद.